नमस्कार. दिव्यांग धोरण ठरवून आरक्षण जाहीर करा. सक्षममधील अधिवेशनात सूर, समस्या आणि उपाययोजनांवर मंथन. सकाळ वृत्तसेवा, छत्रपती संभाजीनगर, तारीख 1. केंद्र शासनाच्या दिव्यांग अधिनियमानुसार राज्य सरकारनेही दिव्यांगांचे धोरण ठरवायला हवे. दिव्यांगांना त्यांच्या हक्काचे आरक्षण देताना केंद्राच्या दिव्यांग हक्क अधिनियम 2019नुसार राज्याची नियमावली निश्चित करून ती अंमलात आणावी, असा ठराव रविवारी सक्षमतर्फे आयोजित दिव्यांगांच्या अधिवेशनात एकमताने घेण्यात आला. समदृष्टी क्षमता विकास आणि अनुसंधान मंडळ सक्षम यांच्या वतीने देवगिरी प्रांतामधील 21 प्रकारच्या दिव्यांगांसाठी एक दिवसीय अधिवेशनात दिव्यांगांच्या समस्येसोबतच उपाययोजनांवर चर्चा झाली. यावेळी सक्षमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर अविनाश वाचासुंदर, माणुसकी फाउंडेशनचे अभय हंचनाळ, देवगिरी प्रांत अध्यक्ष बद्री नारायण राठी, सुरेश पाटील, बबनराव जगाडे उपस्थित होते. राहुल पगारिया संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते. यावेळी आदिती शार्दूल, बसवराज पैके, डॉक्टर दत्ता पाटील, डॉक्टर भगवान देशमुख, व्यंकटेश लामजने, अनिल भालेराव आदींनी मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन रुपाली जोशी यांनी केले. आभार धर्मेंद्र पाटील यांनी मानले. अधिवेशनात विविध विशेष शाळेतील विद्यार्थ्यांची कलागुणांचे सादरीकरण केले. दिव्यांगांचा सत्कार. सक्षमच्या वतीने प्रतिभावंत दिव्यांग व दिव्यांग मित्र यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये डॉक्टर निकेश मदारे, सतीश जोशी परभणी, सारंग बोरसे छत्रपती संभाजीनगर, पैठणी केंद्राचे मालक बाळासाहेब कापसे, मीनाक्षी निकम यांचा सत्कार झाला. धन्यवाद.